बुवा हिंदी गाण्यात माहीर, हिंदी गाण्यात माहीर, आणि आज बकरीसारखा बेब्या बेब्या करत होतोय. मराठी गाणी पण घ्या. परवा दुसऱ्या बारीत एक गाणं घेतलं मराठी, 3 चाली बदलल्या. मग जरासा वायसा म्हटलं बुवा शाटली म्हणजे तुमच्याच ठेवा, तो झालाय ना त्रास. अरे आजच माझा झालाय पगार, अरे घेईन रोख नको उधार, गोष्ट पटली झटकन उठली, अशी कथा मी गाजवली. जवा रात्री आंटीची, जवा रात्री आंटीची, जवा घंटी मी वाजवली. हा आता अरे घरात तुझ्या दिवसाचा घोसून, हे गवळण वठावर पडलेला कृष्णा म्हणतोय का डबल बारीक गवळणी फक्त कमरेच्या खालच्या गायला की होत नाहीत. भाऊ आमचे सुधारतात आता, आमच्या गायाचे पण आता भाऊ आमच्या लाईनीत येत आहेत. लाईनीत आल्यानंतर भविष्य उज्ज्वल आमच्या भावांचं. बघा गंमत. अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, हे संजय जोशी बुवा, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून, जर काडवी येशील चुकून, जर काडवी येशील चुकून, जो तुझ्या तोंडावर जाईन थुकून. ती गवळण सांगते, कृष्ण असा दही दूध चोरायला घरात घुसला, दिवसाचा घुसला आणि तोंडात पूर्ण बोकना, असा दही दूध तूप सगळं तोंडात आणि तोंड असं भरलेलं. आणि गवळणबाई आली. गवळणबाई आल्यानंतर लगेच तोंडात जेवढं होतं ते तोंडावर फुकून टाकलं, थुंकून टाकलं गवळणीच्या. तो डाग कसा पुसला एवढा तुम्ही सांगायचंय. माझी अपेक्षा मनोहर जोशींकडनं आहे, आमचं माजी मुख्यमंत्र्यांकडनं आहे, पटाचं मुख्यमंत्री आमचं मनोहर जोशी. हा, अरे घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, घरात तुझ्या मी दिवसाचा घुसून, पिऊन टाकलं चाटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून, जर काडवी येशील चुकून, जर काडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
गाडवी येशील तुझ्या जाईन चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन चुकून.
गंमत घडली अद्दल नडली, पोरं तुझ्या घरात चढली,
पोर तुझ्या घरात चढली, पोर तुझ्या घरात चढली.
खोलून घुसलो कडी तुझी मी, तेव्हा तू कुठं होतीस दडली,
तेव्हा तू कुठं होतीस दडली, तेव्हा तू कुठं होतीस दडली.
तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या, तुझ्या सारखीच्या कित्येक खेळ्या, मी अशाच टाकल्या फुकून, मी अशाच टाकल्या फुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
करून साध्या वाटता तशा, बिलकुल पोरी नाही तशा,
बिलकुल पोरी या नाही तशा, बिलकुल पोरी या नाही तशा.
एवढा खेळ तू केलास कशा, समजन तुला का प्रेमाची भाषा,
समजन तुला का प्रेमाची भाषा, समजन तुला का प्रेमाची भाषा.
डाग धुवून तू दाखव आता, डाग धुवून हा दाखव आता, नाही तर जाईल डाग हा सुकून, नाही तर जाईल डाग हा सुकून. जर का आडवी येशील चुकून, जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
घरात तुझ्या मी दिवसात घुसून, पिऊन टाकलं मी ताटून पुसून, नादाला जर का लागशील माझ्या, नादाला जर का लागशील माझ्या, हात टेकशील जाशील थकून, हात टेकशील जाशील थकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून. जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.
जर का आडवी येशील चुकून, तुझ्या तोंडावर जाईन थुकून.